नमस्कार. नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 याच्या फॉर्म भरण्यासाठी आज मोठ्या प्रमाणावर उमेदवारांनी गर्दी केली आहे. दोनच दिवस अर्ज भरण्याचे राहिल्यानंतर आता सर्वच उमेदवारांनी या ठिकाणी गर्दी केल्याचे आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी शहादा शहरातील जनतेला जो संभ्रम होता की कोणत्या पक्षाच्या वतीने कोण उमेदवार राहणार आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिटलेला या ठिकाणी दिसून येत आहे. आज जनता विकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी अभिजित पाटील यांनी आपलं नामनिर्देशन या ठिकाणी दाखल केलेलं आहे. या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्राध्यापक मकरंद पाटील, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने मकसूद खाटीक यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामुळे या ठिकाणी आज तरी तिरंगी लढतीचं चित्र दिसून येत आहे, परंतु अद्याप काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी कुठलाही उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदासाठी दाखल करण्यात आलेला नाही. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांना जागा मिळाली नाही, जे नाराज झालेत, त्यांनी काही प्रमाणात जनता विकास आघाडीकडे आपला मार्ग निवडला, त्यांनी जनता विकास आघाडीशी हातमिळवणी केलेली दिसून येते. तर बरेचसे ज्यांनी जनता विकास आघाडीमध्ये मार्ग मिळाला नाही, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपले तिकीट कन्फर्म केलेले आहे. त्यामुळे जे नाराज, जे दुःखी आत्मा आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणावर एक दुसऱ्यांच्या जागा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तरी सुद्धा या दोघं पक्षांकडून जर त्यांना घटक पक्षांकडून जागा मिळाल्या नसतील, तर त्यांनी अपक्ष उमेदवारीचा बंड या ठिकाणी पुकारल्याचं दिसून येत आहे. आज बरेचसे अपक्ष उमेदवारांचे अर्ज देखील या ठिकाणी दाखल होताना दिसून येत आहे. या ठिकाणी शहादा शहरातील जनतेला जो संभ्रम होता, ज्या पद्धतीने नगरसेवकांचा प्रचार सुरू होता, या अगोदर सोशल मीडियाच्या माध्यमातून फिक्स उमेदवार असा ज्या पद्धतीने ते प्रचार करत होते, या फिक्स उमेदवारांना या ठिकाणी कुठेतरी डावलण्यात आल्याचं देखील दिसून येत आहे. तर बऱ्याच जणांना या ठिकाणी संधी मिळाली आहे. बरेचसे नवीन चेहरे या ठिकाणी दिसून येत आहेत, ज्यांचा राजकारणाशी किंवा राजकारणात ते येतील असं काडी मात्र वाटत नसताना ते अचानकपणे राजकारणाच्या या पटलावर येऊन ठेपलेले आहेत. त्यामुळे जे धुरंधर, जे या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करून ते त्यांची कुठेतरी पिछेहाट होताना दिसत आहे. परंतु आज बऱ्यापैकी उमेदवारी अर्ज सायंकाळपर्यंत दाखल होतील आणि हे चित्र क्लिअर होणार आहे. उद्याचा एक दिवस अजून आहे, त्यामध्ये पुढील काँग्रेस किंवा इतर पक्षांच्या वतीने अजून काही त्यामध्ये बदल घडतो का, अजून काही उमेदवारी अर्ज येतात का, हे बघणे औत्सुक्याचे ठरेल. K10 news मराठीसाठी विजय पाटील, शहादा.